महाराष्ट्रातील पहिल्या योग निसर्गोपचार महाविद्यालयाचा शुभारंभ आजरा तालुक्यातील उत्तूरमध्ये आज झाला. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते या कॉलेजचं उद्घाटन झालं. या शासकीय योग आणि निसर्गोपचार महाविद्यालयात शिकण्यासाठी, उपचारासाठी जगभरातील विद्यार्थी आणि नागरिक येतील. तसंच या विद्यालयातून योग आणि निसर्गोपचाराचे नामवंत तज्ज्ञ घडतील असा विश्वास नामदार हसन मुश्रीफ यांनी यावेळी व्यक्त केला.
राज्यातील पहिल्या शासकीय योग आणि निसर्गोपचार महाविद्यालय तसंच रुग्णालयाच्या प्रथम वर्ष BNYS प्रवेशाचा शुभारंभ वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते झाला. वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभागाचे आयुक्त डॉक्टर राजीव निवतकर, आयुष संचालनालयाचे संचालक डॉक्टर रामन घुंगराळेकर, नाशिकच्या महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे प्र-कुलगुरू डॉक्टर मिलिंद निकुंभ, उत्तूरच्या शासकीय योग आणि निसर्गोपचार महाविद्यालय तसंच रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर भाग्यश्री खोत, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, कॉलेजचे प्रशासकीय अधिकारी न. रा. पाटील यांची सोहळ्याला प्रमुख उपस्थिती होती. शासकीय योग आणि निसर्गोपचार महाविद्यालय तसंच रुग्णालयाचं मूळ कॉलेज उत्तूरमध्ये आहे. मात्र या महाविद्यालयाची इमारत पूर्ण होईपर्यंत सुरुवातीची 2 वर्ष हे कॉलेज बहिरेवाडी इथल्या JP Naik स्मारकाच्या इमारतीमध्ये भरणार आहे. या महाविद्यालय आणि रुग्णालयासाठी 205 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून 15 एकर विस्तीर्ण जागेवर मुख्य रुग्णालय, महाविद्यालय आणि प्रशासकीय इमारत उभी राहणार आहे. देशात यापूर्वी 5 योग महाविद्यालय असून उत्तूरमधील हे 6वं योग रुग्णालय देशातील अग्रेसर योग रुग्णालय बनेल असा विश्वास नामदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. या रुग्णालयामध्ये 4000हून अधिक रुग्णांना सेवा मिळणार आहे. महाविद्यालयाची क्षमता 60 विद्यार्थ्यांची असून या ठिकाणी स्टाफ क्वार्टर्स, सुसज्ज ग्रंथालय, नॅचरोपॅथी थेरपीज केंद्र, ऑडिटोरियम, ट्रीटमेंट केंद्र, डाएट सेंटर, स्विमिंग पूल, 200 मुलांचं आणि मुलींचं वसतिगृह, चिकित्सा केंद्र, बहुउद्देशीय हॉल, योगासन हॉल, योगावर आधारित चालण्याचा ट्रॅक अशा विविध सुविधा असणार आहेत. 252 कोटींच्या निधीचा राज्यस्तरीय वैद्यकीय तांत्रिक प्रशिक्षण केंद्र स्थापनेचा प्रस्तावही मंत्रिमंडळात सादर करण्यात आला असून तो मंजुरीच्या अंतिम टप्प्यात असल्याची माहितीही नामदार मुश्रीफ यांनी दिली. तसंच येत्या काळात Kolhapur जिल्ह्यात शासकीय दंत महाविद्यालय गडहिंग्लज तालुक्यात तर फिजिओथेरपी महाविद्यालय उत्तूरमध्ये सुरू होण्यासाठी प्रयत्न सुरू असून यासाठी जागेची चाचपणी करण्यात येत आहे असं ते म्हणाले.
महाराष्ट्र राज्यातलं पहिलं राज्य शासनाचं शासकीय योगा आणि निसर्गोपचार शासकीय महाविद्यालय आज उत्तूर येथे चालू होतं आहे आणि या उत्तूरमध्ये इमारत बांधकामाचं काम होऊन पूर्ण होईतोपर्यंत ही कॉलेजची इमारत आपण कैलासवासी शिक्षण महर्षी JP Naik यांच्या स्मारकामध्ये सुरू करतो आहे आणि आज पहिल्या बॅचचा प्रवेशाचा शुभारंभ आणि या शासकीय महाविद्यालयाचा उद्घाटन समारंभ माझ्या हस्ते संपन्न झाला, त्याचा मला मनापासूनचा आनंद आहे.
रुग्णांच्या सोयीसाठी मुंबईतील जसलोक हॉस्पिटलच्या धर्तीवर CPRचा कायापालट घडवण्यात येतोय. येत्या दिवाळी दरम्यान CPRच्या नूतनीकरणाचं काम पूर्ण होत असून हे काम पूर्ण झाल्यावर जिल्ह्यातील एकाही गरजू रुग्णाला वैद्यकीय उपचारासाठी मुंबई, पुण्याला जावं लागणार नाही, असा विश्वासही नामदार मुश्रीफ यांनी व्यक्त केला. यावेळी वैद्यकीय शिक्षण विभागाचे आयुक्त डॉक्टर राजीव निवतकर, आयुष संचालनालयाचे संचालक डॉक्टर रामन घुंगराळेकर आणि डॉक्टर मिलिंद निकुंभ यांनी मनोगत व्यक्त केली. डॉक्टर भाग्यश्री खोत यांनी महाविद्यालय स्थापनेबाबतची सविस्तर माहिती दिली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतराव धुरे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील गिजवणेकर, किरण कदम, उत्तूरचे सरपंच किरण अमनगी, बहिरेवाडीच्या सरपंच रत्नजा सावंत, डॉक्टर वीणा पाटील, नरसू पाटील, शिवाजीराव देसाई यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.